आंदोलन झालेली बीव्हीजी कर्मचारी होत आहेत महाशोषण ही त्यांची एक मग अशा कंपनीला
अशा टेंडर द्यायचं आपण, म्हणजे आमचं पंढरपूर अशा लोकांच्या ताब्यात द्यायचं आम्ही.
आणि सेक्युरिटीचा कुठला अनुभव नाही.
कुठला अनुभव आहे? तुम्ही त्या टाकताना प्रत्येक वेळेस काय तर क्रायटेरिया बदलताय. तुम्ही इथं लिहिताय कुशल कुशल अकुशल कॉन्ट्रॅक्ट म्हणजे, आणि ह्यात परत माझे सैनिक टाकताय.
मनुष्यबळ.
माझे सैनिक काय झाडलूट करणार आहे? तुम्ही आमच्या सैनिकांचे आबरू घालवता का? मग इकडं म्हणजे काय? तुम्ही करताना बघा, हे तुम्ही हे करताना तुम्ही मॅडम हे करताना तुम्ही ह्याच्यात तुळजापूरच्या धर्तीवर केले. ही मागच्या वेळेस आपल्या आहे. हे काय आहे मागच्या वेळेस ह्याच्यात काय? हा.
ज्या बीव्हीजी कंपनीनं तुमची परवानगी नसताना, वर्क ऑर्डर नसताना त्यानं मनमानी कारभार केला, ग्राउंड घेतलं, आमच्या माता बहिणीला 1600 मीटर पळवलं, सगळं केलं. ज्या व्यक्तीनं ग्राउंड घेतलं त्याचं नाव आहे विकास माने. ही त्यानं जाहिरात काढलेली. त्याच्यावर गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये फ्रॉड केस झाली. असं डुप्लिकेट त्यानं तिथं मिलिटरी कॅम्प उभा केलता. तिथं एक महिना त्यानं जेल भोगलेली आहे. ही तिथले पुरावे. पूर्वी मंदिर समिती बरखास्त व्हावी आणि बीव्हीजी कंपनीला जे अनधिकृतपणे टेंडर दिलेलं आहे ते या ठिकाणी कॅन्सल व्हावं म्हणून आम्ही उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं. त्याच्याच धर्तीवर आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सहाध्यक्ष व सदस्यांची मीटिंग पंढरपूर भक्ती निवास या ठिकाणी असता या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी घोषणाबाजी आम्ही करून मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे, बीव्हीजी कंपनीत अनधिकृतपणे टेंडर झालं पाहिजे. कारण ज्या गोरगरिबांचा पैसा आहे तो पैसा जर तुम्ही असे 5-5 आणि 6-6 कोटी जर त्या ठिकाणी गोरगरिबांचा पैसा जर एखाद्या ठेकेदाराच्या घशात घालत असाल तर ते आमच्या पंढरपूर रहिवाशांना या ठिकाणी मान्य नाही. टेंडर प्रक्रिया हीच कॅन्सल करून पंढरपूर शहरातील, तालुक्यातील अनेक असे विठ्ठल भक्त आहेत, सेवेकरी आहेत की त्या ठिकाणी फ्री कॉस्ट ऑफ त्या ठिकाणी काम करायला ते तयार आहेत. आणि सुरुवातीला वार्डन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ही फ्री ऑफ सेवा त्या ठिकाणी चालू होती. मग पांडुरंगाची सेवा करण्याचा जर मान आमच्या पंढरपूर रहिवाशांना, तालुक्यातील रहिवाशांना जर मिळाला, राज्यातील लोक तयार आहेत, तर मंदिर समितीनं ही टेंडर जी प्रक्रिया आहे ठिकाणी राबवते, ती टेंडर प्रक्रियाच बंद केली पाहिजे. हा, तिरुपती बालाजीला आज एवढं मोठं देवस्थान आहे, जगभर त्याची प्रसिद्धी आहे, तरीही तिथं सेवाभावी सगळे लोक त्या ठिकाणी काम करतायत. त्याच पद्धतीनं पंढरपूर सुद्धा बालाजीचं प्रतिरूप म्हणून पांडुरंगाला बघितलं जातं. त्याच पद्धतीनं इथंही या ठिकाणी सर्व सेवाभावीच संस्था या ठिकाणी चालवावी, जेणेकरून गोरगरिबांचा आलेला पैसा त्यांच्याच सेवेसाठी लागला जाईल. या ठिकाणी ठेकेदारांचं घर भरलं जाणार नाही. ही जी पद्धत या ठिकाणी चालवत्यात ती मंदिर समितीनं बंद करावी.